नमस्कार. Latur मध्ये काय घडतंय? Latur मध्ये काय घडतंय यापेक्षा भाजपमध्येच काय घडतंय हा माझ्या मनाला पडलेला प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत वाद इतके विकोपाला जात आहेत की मारहाण करण्यापर्यंत आता मजल जाऊ लागली आहे. म्हणजे भाजपमधलाच एक गट कोणाच्या तरी दोन गटांमधल्या अंतर्गत वादाचा फायदा घेऊन दुसराच कोणीतरी उचकवतो आहे का आणि मारहाणीच्याकडे जातो आहे का, हा माझ्या मनातला पहिला प्रश्न. तुम्हाला आठवत असेल, Latur मध्येच एक घटना घडली होती. मी Latur उदाहरण म्हणून सांगतोय आणि भाजपच्या या अंतर्गत बंडाळीकडे मला जायचं आहे. उदाहरण म्हणून Latur चं तुम्हाला मी देतोय. याच्या आधी एक घटना घडली होती काही महिन्यांच्या पूर्वी. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अस्तित्वात असताना त्यांच्या बंगल्यावरती Latur च्या कार्यकर्त्यांची बैठक झाली होती आणि त्या बैठकीत माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप आमदार अभिमन्यू पवार यांनी केला होता आणि तक्रार पक्षश्रेष्ठीपर्यंत गेली होती. दोन आमदारांच्या मध्ये झालेला हा वाद त्या क्षणी कोणत्याही तक्रारीशिवाय संपला होता आणि पुढे असे प्रसंग येणार नाहीत याबाबतची समज पक्षाच्या नेत्यांनी दोन्हीही जिल्ह्यावरच्या नेत्यांना दिलेली होती. इथपर्यंत हे प्रकरण थांबलं होतं. पुढे काय झालं? आता मी तुम्हाला थेट तक्रार अर्ज दाखवतोय. थेट तक्रार अर्ज जो भाजपच्या माजी शहर जिल्हाध्यक्षांनी पोलीस अधीक्षकांच्याकडे दिला आहे. जरा बघून घ्या. गुरुनाथ मगे नावाचे माजी शहराध्यक्ष आहेत, जे आता विधानसभेच्या आणि लोकसभेच्या समन्वयासाठीचं काम करतायत. म्हणजे जी अनेक पदं चंद्रशेखर बावनकुळे यांनी निर्माण केलेली आहेत त्या पदांपैकीचं हे एक पद आहे. म्हणजे आजकाल भाजपत पदं वाटण्याची स्पर्धाच लागली आहे. सोशल मीडिया संयोजक, सोशल मीडिया सहसंयोजक, सोशल मीडिया प्रभारी, सोशल मीडिया सहप्रभारी, एकटा सोशल मीडिया त्या चार प्रमुख, प्रभारींसह प्रमुख. बरं, सोशल मीडियातही आता ट्विटरचा प्रमुख वेगळा, फेसबुकचा प्रमुख वेगळा, युट्यूबचा प्रमुख वेगळा, याचा प्रमुख वेगळा, त्याचा प्रमुख वेगळा, असं वेगळं, इन्स्टाचा वेगळा, असंही काही करतात की काय मला प्रश्न पडतोय. म्हणजे आध्यात्मिक आघाडी वेगळी, टाळकऱ्यांची आघाडी वेगळी, विणेकऱ्यांची आघाडी वेगळी, पखवाजवाल्यांची आघाडी वेगळी, नुसत्याच भजन्यांची आघाडी वेगळी, असं काही भाजपच्या डोक्यात आहे का? हा माझ्या मला माझ्या मनात पडलेला प्रश्न आहे.
तसं विधानसभेचे संयोजक, लोकसभेचे संयोजक, विधानसभेचे प्रभारी, लोकसभेचे प्रभारी, प्रभारी, संयोजक, समन्वयक असल्या पदांची निर्मिती करून या भरमसाठ पदांचं वाटप करण्यात आलेले आहे आणि याच पदातून हे वाद घडलेत. बाकी पक्षाची रचना पक्षानं ठरवावी काय करायचे ते, किती पदं नेमायचे ते, त्याच्याशी आमचा व्यक्तिगत काही संबंध येत नाही. पण या गुरुनाथ मगेंची जी तक्रार बघितली आहे ती तक्रार आहे विद्यमान शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे यांच्या विरोधात. तक्रार काय आहे? सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विश्रामगृहावर भारतीय जनता पक्षाची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रदेश कार्यकारिणीकडे आपली तक्रार केल्याचा राग काळे यांना आला आणि काळे यांनी लाथाबुक्क्यांनी गुरुनाथ मगे यांना मारहाण केली. या सगळ्यामध्ये मग Latur जिल्ह्यातल्या गटातटाच्या राजकारणाचा उद्रेक झालाय. संभाजी पाटील निलंगेकरांचा वेगळा गट, अभिमन्यू पवार यांचा वेगळा गट, अभिमन्यू पवार आणि संभाजी पाटील यांच्यात जमत नाही म्हणून दोघांशीही न जमणाऱ्यांचा तिसरा गट. या दोघात कसे जास्त भांडणं लागतील आणि याचा फायदा आपल्याला कसा होईल याचा विचार करणारा एक गट, हे भांडण वाढलंच पाहिजे म्हणणारा एक गट, आणि या गटाने या प्रकाराला प्रचंड मोठं बळ दिलं आणि मारहाणीपर्यंत प्रकरण गेलं. नशीब एवढं बरं होतं की गुरुनाथ मगेंनी आपला बाजू पडती घेतली. मारहाण एवढी प्रचंड होती की गुरुनाथ मगेंना दोन दिवस हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागलं होतं. मारहाण एवढी प्रचंड होती की गुरुनाथ मगे दोन दिवस हॉस्पिटलला ऍडमिट होते. मी पुन्हा दुसऱ्यांदा ते वाक्य उच्चारलं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला ऍडमिट करावं लागावं इथपर्यंतची मारहाण करण्याचे कटुता लोकांच्या मनामध्ये आलेली असेल आणि ही व्यक्ती त्या शहराचा प्रमुख म्हणून काम करत असेल तर पार्टी विथ डिफरन्स हे बिरुद घेऊन मिरवणाऱ्या भाजपला याचा विचार करायलाच पाहिजे. करायचा नाही करायचा हा त्यांचा प्रश्न आहे. बरं, अशी भांडणं फक्त Latur जिल्ह्यात आहेत का? ती सगळीकडे आहेत, सगळीकडे आहेत. परभणी जिल्ह्यात काय वेगळं आहे? परभणी जिल्ह्यामध्ये आपल्यालाच उमेदवारी मिळावी लोकसभेची यासाठी बोर्डीकर प्रयत्नशील आहेत. एक तर रामप्रसाद बोर्डीकरांना मिळावं किंवा त्यांची कन्या मेघना बोर्डीकरांना मिळावं, त्यांच्याच घरात आमदारकी, त्यांच्याच घरात खासदारकी, हे सगळं आपल्या घरात राहावं यासाठी बोर्डीकर प्रयत्नशील आणि तशीच उमेदवारी आपल्याला मिळावी यासाठी बबनराव लोणीकर प्रयत्नशील. लोणीकरांचं आणि बोर्डीकरांचं आता मेतकूट जमेल आणि अन्य कोणाला तरी ते टाळतील अशी स्थिती आहे का? अहो, परभणी जिल्ह्यातल्या मूळ भाजपच्या कार्यकर्त्यांच्या त्याला गाव सोडावं लागावं अशी स्थिती आली आहे या भांडणात. राजेश वट्टमवार नावाच्या भाजपच्या कार्यकर्त्याला आता त्याच्या जीवालाही धोका आहे, त्याच्या त्याला अटक होण्याचीही शक्यता आहे. भाजपचं सरकार असताना भाजपनं दिलेल्या पदामध्ये नियमितता का नाही, अनियमितता आहे असा आरोप करून भाजपच्याच आमदारांनी प्रश्न विचारायला लावलेत, चौकशा मागे लावल्यात आणि वट्टमवार अटक व्हायच्या स्थितीमध्ये. आनंद आहे ना? म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ म्हणतात ते इथं इथं आपल्याला बघायला मिळतं. अक्षरशः त्याला मारणे इथपर्यंतची मजल गेलेली आहे. जालन्यात काय वेगळं होत आहे? जालन्यामध्येही लोणीकर वर्सेस दानवे हा वादाचा मुद्दा अजूनही चालूच आहे. म्हणजे मराठवाड्यातील भाजपमधली अंतर्गत धुसफूस, अंतर्गत बंडाळी एवढी आहे की ही बंडाळी भाजपला संपवणार आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे चार दोन लोकांचं महत्व इतकं वाढवून ठेवलंय कुणाचं तरी कमी करण्यासाठी, आणि हीच माणसं भाजपचं महत्व कमी करतायत हे भाजपच्या लक्षात येत नाही. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट ती कोणती? पटत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.